जीप केंद्र Ansarwada येथे शाळा पूर्व प्रशिक्षणाला सुरुवात. नमस्कार, मी बळीराम भोगे, Dnyanyog न्यूज सुपरफास्ट चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस. विद्यार्थ्यांच्या प वार्षिक परीक्षा नुकत्याच संपल्या आहेत, परंतु निकाल लागतो न लागतो तोवर शिक्षण विभाग पुढील शैक्षणिक वर्षाच्या तयारीला लागला आहे. आजच्या या शाळापूर्व मेळावा प्रशिक्षणाला पाहून जिल्हा परिषद शिक्षण विभागाने चांगलीच कात टाकल्याचे चित्र दिसून येत आहे. दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी जीप शिक्षण विभाग चांगलीच पावले उचलत आहे. देशातील खाजगीकरणाचे वारे पाहून की काय, आता शिक्षण विभागातील सर्वच यंत्रणांनी सुसज्ज अशी पावले उचलली आहेत. आज हा Ansarwada केंद्रातील शाळा पूर्वतयारी प्रशिक्षण मेळावा म्हणजे इयत्ता पहिलीच्या दाखलपात्र मुलांना प्रवेश देण्यासाठीची एक जय्यत तयारी दिसून आली. केंद्र शासनाने नवीन शिक्षण प्रणाली दोन हजार वीसमध्ये स्टार प्रकल्पाला समाविष्ट केले आहे. बालकांचा प्रवेश निश्चित करीत असताना बालकांचा शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक व भावनिक विकास, भाषा विकास, गणनपूर्व तयारी या बाबी पाहिल्या जातात. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र शासन व प्रथम एज्युकेशन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पहिली दाखल होणाऱ्या बालकांसाठी शाळा पूर्वतयारी अभियान राबविण्यात येत आहे. याची सुरुवात प्रथम महाराष्ट्र राज्यातून झाली, ही एक उल्लेखनीय बाब मानावी लागेल. आजच्या या Ansarwada केंद्रातील प्रशिक्षणासाठी प्रशिक्षण गट शिक्षण अधिकारी सुरेशजी गायकवाड साहेब व शिक्षण विस्तार अधिकारी जी एस दाडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रप्रमुख संजयजी सूर्यवंशी साहेब, केंद्रीय मुख्याध्यापक पी के सोमवंशी साहेब, ज्येष्ठ मार्गदर्शक नागसेनजी कांबळे सर, ज्येष्ठ मुख्याध्यापक आर डी धनाजी सर, ज्येष्ठ मुख्याध्यापिका जयश्री शिंदे मॅडम, तज्ज्ञ मार्गदर्शक तथा सुलभक शिक्षक आर एम सगरे सर, तज्ज्ञ मार्गदर्शक तथा टेक्नोसेवी शिक्षक बळीरामजी गायकवाड सर, निलंगा पतसंस्थेचे संचालक तथा टेक्नोसेवी शिक्षक भिवाजी लखनगावे सर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या प्रशिक्षणाला Ansarwada केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, इयत्ता पहिलीला शिकवणारे वर्ग शिक्षक, अंगणवाडी सेविका व माता पालक उपस्थित होते. पाहूया त्याबाबतचा सविस्तर वृत्तांत, परंतु तत्पूर्वी एक नम्र निवेदन, विनंती, चॅनलला सबस्क्राईब कराल, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट कराल, हीच मात्र अपेक्षा.
तेच राहणार. आज जर पहिलीचा पट कमी झाला तर पुढचं भविष्य, मागे काल स्वामी साहेबांनी सांगितले, जर पहिलीचा पट जिल्हा परिषदला जास्त झाला तर शाळा टिकणार आहे, नाही तर शेवटची परिस्थिती आपण रिटायर होणार आहोत.
धन्यवाद. Dnyanyog लातूर.
आता भास्करराव आठ महिने आहेत, विलास सूर्यवंशी सात महिने आहेत, आम्ही एक वर्षभर आहोत, परंतु बाकीची कर परिस्थिती काय करणार? जर शाळा जर दोन गुरुजीवर आल्या, एक गुरुजीवर आल्या तर होणार कसं? ही अतिशय अवघड परिस्थिती आहे. तर ह्या शाळापूर्व तयारीच्या दृष्टिकोनातून आपल्या गावात दौंडी द्या, शाळापूर्व तयारीचं सगळं नियोजन करा, मराठी माध्यमातच शाळा शाळेत ॲडमिशन घेण्याबद्दल सूचना द्या आणि गावातल्या सर्व इंग्रजी माध्यमच्या शाळा बंद होतील, कारण इंग्रजी माध्यमामध्ये कुठलाच मुलगा सक्सेस होत नाही.
त्यानंतर त्याची शारीरिक क्षमता तपासण्यासाठी काही टेबल असेल.
त्यानंतर बौद्धिक विकास तपासण्यासंदर्भातला एक टेबल असेल.
अंगणवाडीतला माल आलेलाच आपल्याकडे येणार आहे. आणि अंगणवाडीने सुद्धा हे ठेवलं पाहिजे किंवा अंगणवाडीतले सगळ्याचे सगळे मुलं हे आपल्या शाळेत आले पाहिजे. भविष्यात अंगणवाडी आणि शाळा जॉईंटच होणार आहेत, एकच होणार आहे. अंगणवाडी ही काही शाळेचा अविभाज्य भाग आहे. अंगणवाडी शाळेच्या वेगळ्या बाजूला असू शकत नाही.
त्या मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी प्रशिक्षणांतर्गत मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. केंद्रस्तरीय केंद्रस्तरीय प्रशिक्षण सकाळी झालं, मेळाव्याचं आयोजन दुपारच्या सत्रामध्ये होत आहे. या मेळाव्यामध्ये शाळापूर्व तयारीचे जे सात टेबल आहेत त्या टेबलची मांडणी या ठिकाणी झाली.
मोज हे नाही, इकडून मोजायचं, इकडून घे, एक एक तिकडे टाकायचं, टाक मोज एक. हा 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 हम्म.
तुझं नाव काय बेटा? हा? तुझं नाव काय? छान वाटलं की?